मराठा समाज अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे राहील,
खंबीरपणे राहील आणि रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक निवडून येईल.
टिकल, त्यांच्यापेक्षा पुढे जाणारी ताकद आहे आमच्या अपक्ष उमेदवाराची.
समजा संस्थेवर आहेत, काही त्यांच्या शाळेवर आहेत, काही त्यांच्या कारखानदारीवर आहेत, हे बिलकुल विषय डोक्यातून काढून टाकायचा.
दादांनी सांगितल्याप्रमाणे सतरा ते अठरा खासदार निवडून येऊ शकते जर अपक्ष उभा केले तर.
स्वतः आपण पैसे खर्चून जर हे सरकार नेट बंद करत असन आणि जर हे सरकार कुठं मुस्काटदाबी करत असन, सर्वसामान्य माणसाची इतकी पिळवणूक करत असन तर आम्हाला पर्याय नाही. मराठा समाज म्हणून मनोज जरांगे पाटील हे जे नेतृत्व उभं राहिले, हे नेतृत्व तळागाळाशी प्रत्येक माणूस जुटलेला आहे या नेतृत्वासाठी.
नमस्कार, आता मी आलेलो आहे अंतरवाली सराटीमध्ये आणि या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा बांधव यांची एक बैठक होती. आजची ही खरं तर निर्णायक बैठक असणार आहे. मराठा समाजाची लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका भूमिका काय असणार आजच्या बैठकीमधून निर्णय होणार आहे आणि त्यासाठीच हे गावखेड्यातील महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव आज अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. लोकांच्या नेमका भावना काय आहेत, मनोज जरांगे पाटील यांनी यांच्यामध्ये बैठकीत नेमकं काय बोलणं झालं, सगळ्या गोष्टी आपण सविस्तर जाणून घेणार आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
ताडसोन्ना.
बरं, तर काय झालंय आज बैठकीमध्ये? काय
आज बैठकीमध्ये ठरलं किंवा जे जरांगे पाटील म्हणते तेच आमचा सर्व मराठ्यांचा निर्णय राहील, हा हे बैठकीमध्ये आज ठरलेलं आहे.
पण काय सांगितलं जरांगे पाटील, काय निर्णय घेणार आहेत नेमका?
ते निर्णय घेणार किंवा आपापल्या गावातून प्रत्येकाचं आपापलं मत तयार करा, काग कागदावर लिहा आणि आपापलं मत आम्हाला तीस तारखेपर्यंत आम्हाला पोच करा, त्याच्यानंतर आपला निर्णय घेतला जाईल सर्वांचा. आणि कसा उमेदवार द्यायचा, अपक्षच द्यायचा, परंतु सगळ्याच्या विचाराने आपण उमेदवार देऊन त्यालाच आपण सगळ्या निवडून आणायचा, सगळ्या मराठ्यांनी एकमताने हा निर्णय जरांगे पाटलांना आज घेतलेला आहे.
काय वाटतं, हा प्लॅन सक्सेस होऊ शकतो?
हा सक्सेस होणारच तो. सर्व मराठी एक एका विचाराने लढायला लागलेले आहेत ना, सक्सेस नक्कीच होणार आहे ना.
पण काका, अपक्ष उमेदवाराची ताकद पक्षाच्या उमेदवारासमोर टिकेल असं वाटतंय तुम्हाला?
हा हा, पुढे जाणार आहेत आम्ही सगळे मराठा.
पुढे जाईल असं वाटतं? कोणता जिल्हा आहे तुमचा?
आमचा बीड जिल्हा आहे.
बीड जिल्ह्यातून आलाय?
बीड जिल्ह्यातून आलो आम्ही, ता ताडसोन्ना गावातून आलो आम्ही सर्व.
अच्छा, तर आज तुम्ही आलात बैठकीमध्ये, आता पाटील अर्ध्या तासामध्येच निर्णय घेणार आहेत आणि गावागावातून किंवा जिल्ह्यातून एक एक उमेदवार काढायचं ठरलंय.
हा, हो,
तर तुम्ही एक मराठा समाज, मराठा व्यक्ती म्हणून काय भूमिका असणार आहे, काय सांगणार आहे तुम्ही पाटला?
आता आम्ही प्रत्येक गावातून एक उमेदवार त्यांच्याकडे देणार आणि जो पाटलाचा जो निर्णय राहील कोणता उमेदवार राहायचा त्याच्यावरच आमचं ठाम मत राहील.
पाटील जे सांगेल तोच
पाटील जे सांगतील तोच उमेदवार राहील आमचा सर्वांचा.
काय वाटतं, निवडून येईल उमेदवार?
नक्कीच निवडून येणार आमचा उमेदवार, बहुमताने तो पण.
बहुमताने निवडून.
हा.
काय सांगाल आज काय काय गोष्टी झाल्यात बैठकीमध्ये आणि आता जो पाटलांनी जो निर्णय घेतलाय किंवा सगळं मराठा बांधवांनी जो निर्णय घेतला सगळ्यांनी एकत्रित बैठकीमध्ये की प्रत्येक मतदारसंघातून एक उमेदवार अपक्ष द्यायचा आहे, तर हा प्लॅन सक्सेस होऊ शकतो? एक मराठा मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना तुमच्या मनात नेमका काय भावना असणार आहे?
मी आता सुरुवात सांगतो, मी बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. मी भास्कर बंशीधरराव खांडे पाटील आणि मी पाटलाचा कट्टर समर्थक आहे आणि अठरा दिवस मी अन्नत्याग उपोषण केलेले आहे.
आणि बीड जिल्ह्यात आता हे लोकसभेचे महाराष्ट्रात म्हणजे भारतातच इलेक्शन लागलेलं आहे आणि महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत. जर ठरलं ना पाटलांनी पाटलांनी ठरलं नाव जे समाजाने जर ठरलं की प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार द्यायचा तर तर का नाही पुढच्याच्या पार्टीचं कोणत्या पार्टीचं असेल त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. आणि मराठ्याचे, मुस्लिमाचे आणि इतर समाजाचे सगळ्या अठरा पगड जातीला घेऊन प्रत्येक अठ्ठेचाळीस उमेदवार ह्या देणार. आणि ह्या ह्या इलेक्शनमध्ये काय मताची काउंटिंग होणार आहे आणि किती मतदान पडले इथं महाराष्ट्रात याची काउंटिंग होऊन येणाऱ्या विधानसभेत पुन्हा अजून मराठ्याची ताकद दाखवून देऊ आणि ह्या सरकारला धडा शिकू देऊ.
किती खासदार निवडून येतील लोकसभेत असं वाटतंय?
सरासरी सतरा ते अठरा खासदार अपक्ष निवडून येतील.
अपक्ष निवडून येतील सतरा अठरा खासदार.
अपक्ष हा.
काका काय वाटतंय किती निवडून येतील?
हा येतीलच ना निवडून आमचे, कारण सगळा मराठा एकवटला आहे ना, सगळा मराठ्याची ताकद खूप आहे आता.
परंतु पक्षामागं गेलेला मराठा प्रत्येक कुठेतरी संस्थेमध्ये बांधलेला आहे, कारखानदारीमध्ये गुंतलेला आहे, हा मराठा कसा येणार तुमच्या मागे?
हा मराठा आता त्याची इच्छा असेल ते त्याच्या मुलाला, तो नसला तर मुलगा आहे ना आमच्याकडं,
त्यांच्या मुलाला
हा हा
एक माणूस नसला त्याच्या घरातला, बाकीचे राहतील ना.
काय सांगाल नेमका कसं निवडणूक असणार आहे आणि लोकसभेला कसं सामोरं जाणार मराठा म्हणून?
नाही नाही
टिकल त्यांच्यापेक्षा पुढे जाणारी ताकद आहे आमच्या अपक्ष उमेदवाराची.
दादांनी सांगितल्याप्रमाणे सतरा ते अठरा खासदार निवडून येऊ शकते जर अपक्ष उभा केले तर.
बर,
शंभर टक्के मनोज जरांगे पाटील जे म्हणते तेच खरं.
की आपण आज बघतो वरी काय केंद्रातले लोक फोडाफोडीत राजकारण करतात.
आणि ते लवकरात लवकर समजा आता पुढं तीस तारखेला किंवा अशी एक यादी जाहीर करावी दादांनी का बा इथे इथं हे खासदार आहे प्रत्येक जिल्ह्यात आणि त्याच्या मा पाठीमागे समस्त समाज मराठा समाज उभा राहून पूर्ण ताकदीनं निवडून देतील त्याला.
कोणत्या जिल्ह्यातून आलात तुम्ही?
आम्ही संभाजीनगर.
बरं, संभाजीनगर जिल्ह्यातून मराठा खासदार निवडून येईल वाटतंय?
हो, आता यावेळेस तर येईनच जर दादानी सांगितलं त्याप्रमाणे.
येईल असं वाटतं. दादा तर सांगतायत समाजाने निर्णय घ्या, मग तुम्ही समाजाने जो उमेदवार ठरवलाय.
आम्ही दादाच्या मा पाठीमागच आहे ना. मग दादा जर सांगितलं तर मग दादा समजा सगळे एक जुट व्हायला तयारच आहे ना त्यांसाठी, आणि आम्हाला ही ताकद दाखवणे गरजेचं आहे.
कुठून आला तुम्ही? कुठून आला? संभाजीनगरवरून. तर या ठिकाणी आपण बघू शकताय सगळे मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं गाव कोणतं?
बेलोरा तालुका माजलगाव जिल्हा बीड.
बरं, मला सांगा येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता पाटलांनी जी भूमिका घेतली, पाटलांनी म्हणण्यापेक्षा समाजाला एकत्रित करून समाजाची जी भूमिका आहे की ज्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एक एक उमेदवार द्यायचा, तर कितपत योग्य आहे आणि कसं जाणार निवडणुकीला सामोरे?
योग्य आहे, पण माझं एक मत आहे की अपक्ष उभा राहण्यापेक्षा पाटलाची जी जुनी संघटना शिवबा संघटना, त्या संघटनेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्या संघटनेमार्फतच पाटलांनी सर्वात पाटील पाटील जर स्वतः उभा जरी नसले राहिले तर त्यांनी सर्व अपक्ष राहण्यापेक्षा त्यांच्या संघटनेमार्फत उमेदवार उभा उभा करावे. कारण की आपण आज बघतो वरी काय केंद्रातले लोक फोडाफोडीत राजकारण करतात. भविष्यात अपक्ष जर आप आपले जरी उभा केले तरी ह्यांना लालूच देऊन काही बारा भानगडी करून ते फोडाफोडी करतील. त्याच्यामुळे आपल्या शिवबा संघटनेमार्फत उभा उमेदवार उभे करावात आणि त्यांचं पहिल्यांदा उभा ज्यावेळेस केले त्यांच्या कोऱ्या कागदावर राजीनाम्याच्या सह्या घ्यावात. जर ते गद्दार जर झाले तर त्यांच्या राजीनाम्याच्या सह्या घ्यावात. इतकं आपल्याला पुढचं राजकारण करावं लागेल, कारण हे राजकारण आधी जास्त प्रमाणात करतात, त्याच्यापेक्षा आपल्याला पुढचं राजकारण करावं लागणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, समाजाने अपक्ष निवडून आणलेला उमेदवार फुटू शकतो?
फोडू शकतात हे दिल्लीवाले, दिल्लीवाले काही बी करायला बसले, त्याच्यामुळे शिवबा संघटनेमार्फतच उभा करा लागतात.
हे काही बी करायला बसलेले.
शिवबा संघटनेमार्फत उभा करून त्यांचा राजीनामा पत आपल्याला राजीनाम्यावर कोऱ्या कागदावर सह्या घ्यावा लागणार ह्या उमेदवाराचा सुद्धा.
काय वाटतं तुम्हाला, आता बैठक बोलावलेली, काय निर्णय घ्यायला पाहिजे पाटलांनी?
पाटलांनी आता अपक्ष उमेदवार जे ठरवलेत ते हे म्हणतात तसं शिवबा संघटनेवरच उभे करावं. जिल्ह्याच्या लेवलवरती बैठका घेऊन एक उमेदवार फिक्स करावा आणि सगळ्या जिल्ह्यातील जे समाज बांधव आहेत त्यांना एक मीटिंग किंवा एक पत्रकार परिषद घेऊन जरी सांगितलं की आपला उमेदवार हा हा आहे आणि यालाच आपल्याला निवडून आणायचं, तर तो उमेदवार
तर एक मराठा समाज अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे राहील.
खंबीरपणे राहील आणि रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक निवडून येईल.
शंभर टक्के राहणार, शंभर टक्के राहणार, शंभर टक्के.
तुम्ही कुठून आलात?
शिंदे वडगाव, घनसावंगी तालुका.
बरं, काय वाटतंय, काय लो कशी भावना लोकांची सगळ्या?
शंभर टक्के मनोज जरांगे पाटील जे म्हणते तेच खरं.
पाटील सांगेल ते उमेदवार निवडून येईल.
हा, शंभर टक्के.
समाजाची तीव्रता आहे हो. समाज आज इतका पिळवटलेला आहे. समाज स्वतः आपण आपल्यापासून बघतो, स्वतः आपण पैसे खर्चून जर हे सरकार नेट बंद करत असन आणि जर हे सरकार कुठं मुस्काटदाबी करत असन, सर्वसामान्य माणसाची इतकी पिळवणूक करत असन, तर आम्हाला पर्याय नाही. मराठा समाज म्हणून मनोज जरांगे पाटील हे जे नेतृत्व उभं राहिले, हे नेतृत्व तळागाळाशी प्रत्येक माणूस जुटलेला आहे या नेतृत्वासाठी. कारण तुम्हाला सांगतो, आता पर माझा बीड जिल्हा
कुठला मतदारसंघ कोणता आहे तुमचा? बरं, बीड जिल्ह्यातून मराठा उमेदवार निवडून येईल असं वाटतंय?
शंभर टक्के निवडून येणार. आणि आता आता समजा कोणी आता कोणीतरी म्हणाल ना, काही समजा संस्थेवर आहेत, काही त्यांच्या शाळेवर आहेत, काही त्यांच्या कारखानदारीवर आहेत, हे बिलकुल विषय डोक्यातून काढून टाकायचा.
तुम्ही सगळे सपोर्ट करणार?
कारण आज संस्थेवर जरी असला आणि आज कुठं जरी असला तरी तो जरी संस्थेवर असला त्याचा बाप शेतकरी राहणार ते, आणि तो जरी समजा एखाद्या वेळेस एखादा नोकरदार असला तरी त्याचा भाऊबंद का व्हायना हा शेती ते, त्याचा भाऊबंद का व्हायना हा ह्या गोष्टीमध्ये पिळवल्या जातोय. म्हणून त्याच्या डोक्यात एक सर्वसामान्याच्या बी राग आहे की आता हे सरकार उलथपालथ करून फक्त मराठा समाजाचा झेंडा कसा वर राहील याचे प्रयत्न प्रत्येक करायला लागला.
तर आपण बघू शकतायत अशा भावना आहेत समाजाच्या. त्यांना त्यांचं घेतलं ना,
या इलेक्शनमध्ये ई व्ही एम मिशनचा गैरवापर होण्याचा चान्सेस खूप आहेत आणि तसे प्रयोग पण झाले आहेत. हत्तीला ब बटन दाबलं तर तिकडं कमळाला स्लिप निघायला लागली आणि याच्यासाठी सकळ मराठ्याच्या कार्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून राहायचं आणि जिथं हे मिशन जमा होत्या तिथं पण पहारा देणं आवश्यक आहे. आणि या ई व्ही एम मिशनमध्ये जे उलटसुलट चर्चा आलेली हे आतापासून चेकिंग करणं, कारण तिथले शिक्षक लोक, तहसीलचे तलाठी लोक हे काय उलटसुलट बातम्या द्यायला, ई व्ही एम मिशन असल्यानंतर भाजपच सीट लागते तर बाकीच्याच काहीच होऊ शकत नाही.
तर बघू शकतायत लोकांच्या भावना आहेत की मराठा समाजाने प्रत्येक मतदारसंघातून उमेदवार द्यायला पाहिजे आणि पाटलांनी दिलेला उमेदवारच आम्ही निवडून देऊ अशा सगळ्यांच्या भावना आहेत. अगदी थोड्याच वेळात पाटलांची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परत भेटूया अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.